नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकामध्ये सध्या एक मोठी समस्या दिसून येत आहे, ते म्हणजे मित्रांनो कापूस पिकातील जी काही पाने आहेत तर ती पिवळी पडत आहेत. मित्रांनो, कापूस पिकातील पाने पिवळे होण्याची कारणे कोणती आहेत, त्यावरती कोणती उपाययोजना करावी याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपले कापूस पीक एक 100 दिवसाच्या पुढे गेले असते तर अशा वेळेस मित्रांनो कापूस पिकाचे सर्व पाने हे पिवळेसर कडा असलेले आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, हे पिवळसर झालेले पाने कशामुळे होतात, त्याचप्रमाणे मित्रांनो यावरती जे काही पिवळा छटा असलेले आपल्याला दिसून येतात, तर ही सर्व समस्या आहे ती मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता. त्याचसोबत अजून दुसरी एक समस्या आहे ते म्हणजे कीटकांचा जर जास्त प्रादुर्भाव झाला असेल, हिरवा तुडतुडा यामध्ये जास्त असेल, रसशोषक किडीचा जास्त अटॅक असेल तर अशा वेळीसुद्धा या दोन्ही कारणामुळे सुद्धा मित्रांनो कापूस पिकावरती जे काही पाने आहे ते पिवळे पडले असतात. कापूस पिकाची पाने ही कडेकडेने पिवळे झालेले आपल्याला दिसतात, कडा ह्या पिवळा झालेला दिसून येतात. तर यामुळे काय होते मित्रांनो, जे काही पिकांची वाढ आहे ती थांबली जाते. त्याचप्रमाणे जे काही फुले, पाते, फुले यांचीसुद्धा आपल्याला कमी लागलेले दिसून येतात. तर मित्रांनो, हे सर्व सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत तर यांची फॉस्फरस आणि पोटॅश ह्या दोन मेन घटकांची कमतरता झाल्यामुळे सुद्धा पाने पिवळे पडलेले दिसून येतात. त्याचप्रमाणे जे काही पोटॅश असतो तर हे पोटॅश उपलब्ध न झाल्यामुळे सुद्धा पाने ही पिवळेसर झालेले दिसून येतात. मित्रांनो, जास्त पाऊस झाला असेल किंवा जमिनीत वापसा कंडिशन नसेल त्यामुळे जे काही पोटॅश आहे तर तो उपलब्ध न झाल्यामुळे सुद्धा पाने ही पिवळेसर होतात, पानांची कडा ह्या पिवळा झालेल्या दिसून येतात. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये जे काही 05234 हे विद्राव्य खत आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. 05234च्या फवारणीमुळे आपली काही पिकाला जे काही फॉस्फरस आणि पोटॅशची कमतरता झाल्यामुळे जे काही पिकाचे नुकसान होत असते ते आपले थांबणार आहे. त्यामुळे यामध्ये आपल्याला 05234चा वापर करताना प्रतिपंप 70 ते 80 ग्रॅम आपल्याला यामध्ये घ्यायचा आहे. आणि यासोबत मित्रांनो थ्रिप्स, तुडतुडे, हिरवा तुडतुडा यांच्या अटॅकमुळे सुद्धा कापूस पिकाची जे काही पाने ही पिवळे झालेली दिसतात. यासाठी मित्रांनो आपल्याला चांगल्या दर्जाचं एक कीटकनाशक यामध्ये घ्यायचं आहे, ते म्हणजे जे काही सॅपर, हे सॅपर आपल्या यामध्ये घ्यायचं आहे. मित्रांनो, सॅपर घेत असताना प्रतिपंप 25 ग्रॅम 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो 05234 आणि जे काही 05234 आणि यासोबत आपल्याला सॅपर हे कीटकनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, दोन्हीचे छान रिझल्ट आहे. कापूस पिकाचे जे काही पिवळे होणारे पाने ती थांबवली जातात आणि ज्याचे कीटकांचासुद्धा अटॅक कमी होतो. यामुळे आपले जे काही दुसऱ्या बहार असतो कापूस पिकाला तो आपल्याला जास्त लागणार आहे, याचे नुकसान होणार नाही. मित्रांनो, जर आपण याकडे दुर्लक्ष केलं तर निश्चित कापूस पिकाची जो दुसरा बहार येत असतो तर यावर सुद्धा परिणाम होऊन कमी पाते फुले आपल्याला दिसून येतात आणि कापसाची हे मोठ्या प्रमाणात आपले नुकसान झाले दिसते, उत्पादनसुद्धा घटले जाते. त्यामुळे मित्रांनो, ही शेवटची favarni असणार आहे. यामध्ये आपल्याला कापूस पिकाची ही शेवटची favarni घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने सर्व एकत्र आपल्याला हे दोन्ही घटक घ्यायचे आहेत. मित्रांनो, यासोबत आपलं स्टिकर घ्या, कुठल्याही चांगल्या दर्जाचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर यामध्ये वापरा, जेणेकरून कापूस पिकातील जरी पाऊस झाला तरी हे औषधे वाहून जाणार नाहीत. मित्रांनो, अशा पद्धतीने हे तिन्ही घटकांची एकत्रित favarni घ्या आणि कापूस पिकाचे काही पाने पिवळे होत आहेत यामुळे आपले कापूस पिकाचे नुकसान होतं तर ते थांबवा. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.